हॅलो, मी आज तुम्हाला संजीवनी बुटी आणि राम लक्ष्मण याची गोष्ट सांगणार आहे. एकदा रावणचा मुलगा इंद्रजीतच्या बाणाने लक्ष्मण विशुद्ध होऊन पडतो. तर मग सगळे चिंतित होऊन जातात. तर मग ते औषध बनवणारे जो असतात, जो औषध बनवतात ते म्हणते आम्हाला संजीवनी बुटी पाहिजे. जर का संजीवनी बुटी आम्हाला मिळाली तरच आम्ही लक्ष्मणाचे प्राण वाचवू शकतो. तर मग रामने हनुमानाला आशीर्वाद दिला. तर मग औषध बनवणारे म्हटले, पण तुला, हनुमान म्हटलं, तुम्ही काळजी करू नका प्रभुराम, माझ्या असताना लक्ष्मणला काही होणार नाही आहे. मग पण औषधवाले म्हणतात, औषध बनवणारे की पण तुम्हा पण तुला ना विश्रांती ना थांबता तुला तिथेच जायला लागेल. तर मग हनुमान ना विश्रांती आणि ना थांबता जात राहिला आणि शेवटी संजीवनी पर्वत तिथे जाऊन पोचला. पण त्याला प्रत्येक वनस्पती सारखं दिसत होती, त्याला संजीवनी सापडतच नव्हती. पण त्याने काय ठरवलं, आपण अख्खा पर्वतच उचलून न्यायचा तर ठरवलं. तर हनुमानमध्ये होते खूप ताकद. तर मग त्याने पर्वत उचलला आणि आणून ठेवला आणि संजीवनी बुटीच्या मदतीने लक्ष्मणला होश आले. तर मग अशा प्रकारे संजीवनी बुटीमुळे लक्ष्मण ठीक झाला. जय हनुमान आणि जय श्रीराम. आणि संजीवनी बुटी याची होती अशी गोष्ट. अशी होती राम लक्ष्मण आणि संजीवनी बुटी याची गोष्ट. बाय.